नमस्कार. आज आपण बाळंतपणात पत्नी दगावल्यास शेतकरी पतीला 2 लाख रुपये जी मदत मिळते त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेतून ही आर्थिक मदत दिली जाते. शेतीची कामे करताना शेतकऱ्यांचा अचानक मृत्यू होतो अथवा अपंगत्व येते. त्यामुळे राज्य शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना सुरू केलेली आहे आणि ती आता राबवण्यात येते आहे. बाळंतपणात पत्नीचा मृत्यू झाल्यास शेतकरी पतीला 2 लाखाची मदत दिली जाते. राज्य शासनाच्या वतीने शेतकरी कुटुंबासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबविण्यात येत होती. दरम्यान वर्षभरापासून शासनाने ही योजना स्वतः राबविण्यास सुरुवात केली आहे. बाळंतपणात पत्नीचा मृत्यू झाल्यास शेतकरी पतीलाही मदत दिली जाते. बाळंतपणात मृत्यू झाल्यास शेतकरी पतीला 2 लाख. शेतकऱ्याची पत्नी बाळंतपणात मृत्युमुखी पडल्यास 2 लाख रुपये शेतकरी पतीला मिळू शकतात. त्यासाठी शासकीय दवाखान्यातील डॉक्टरांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यासाठी निकष कुठले? तर मृत्यूचा दाखला, सातबारा उतारा, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र हे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांचे वय 10 ते 75 वर्षादरम्यानचे असणे आवश्यक आहे. काय आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना? राज्यातील कोणताही खातेदार शेतकरी अपघाताने मृत्युमुखी पडल्यास त्याच्या कुटुंबास 2 लाखाचे अनुदान देण्यात येते. तसेच काही अवयव निकामी झाल्यास 1 ते 2 लाखापर्यंत अनुदान दिले जाते. त्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव सादर करणे आवश्यक असते. 2 डोळे, 2 अवयव निकामी झाल्यास मदत. योजनेअंतर्गत लाभासाठी काही अटी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी झाल्यासही 2 लाख रुपयापर्यंतची मदत मिळू शकते. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रमेश जाधव असं म्हणतात की अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबांनी योजनेचा लाभ घ्यावा. त्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव तालुका स्तरावर सादर करावेत. पडताळणी करून तात्काळ मंजुरी दिली जाते. बऱ्याचदा शेतीत काम करणाऱ्या शेतमजूर शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी किंवा ज्यांच्याकडं कुठलीही जमीन नाही परंतु इतराच्या शेतीवर जे काम करतात अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा असं काही घडलं असल्यास त्यांच्याकडं ही त्यांच्या मदतीची योजना त्यांना समजणं अपेक्षित आहे. म्हणून शासनानं वेळोवेळी परिपत्रक काढून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात विमा योजना लोकांच्या समोर मांडली होती. अजूनही ती लोकांना समजली पाहिजे. शासन या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना सहाय्य करतं आणि खास करून बाळंतपणात पत्नी दगावल्यास शेतकरी पतीलाही 2 लाख मिळतात, ही माहिती त्यांच्यापर्यंत जाणं अपेक्षित आहे. म्हणजेच असं कुठलंही घडू नये, पण जर काही घडलंच तर मोठ्या आपत्तीमध्ये सरकार सानुग्रह मदत करत असतं आणि ही मदतसुद्धा समजणं अपेक्षित आहे. कारण बऱ्याचदा भांबावून गेलेल्या व्यक्तीला नेमकं काय करायचं हे कळत नाही. किंबहुना सरकारच्या अनेक योजना प्रत्यक्ष लाभार्थींच्या समोर चर्चेला गेल्या पाहिजेत, याचसाठी आजचा एपिसोड होता. कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबच्या अंतर्गत ही माहिती आपल्याला देण्यात आली. ही माहिती जर आपणाला योग्य वाटली तर आपण लाईक करा, ज्यांना माहितीसाठी पाठवायचे आहे त्यांना शेअर करा. तुम्ही जर नव्यानं पहिल्यांदाही या चॅनलवर असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.